आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. कशी बनवते ते पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल. पूर्ण रेसिपी बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही मी कशी काय करते. तर त्यासाठी घेतले मी कारले 300 ग्रामच आहेत आणि कांदा एक, 3 मिरची आणि 2 लसूणच्या पाकळ्या. नमस्कार, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे लसूण आणि मिरची तिखट नाही आहे, कमी तिखटवाली मिरची आहे. मी खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे याला. अशा प्रकारे मी कट मारून घेतलं आहे कारल्याला आणि आतल्या बिया सगळ्या काढल्यात. अगदी लहान मोठे सगळेही ही भाजी आवडीने खातील, कारण कारलं म्हटलं की कोणी खायला मागत नाही, मग मोठे असू दे लहान असू दे सगळे नखरे करतात. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने बघा. आता हे मी कारलं ह्याच्याने किसून घेणार आहे. कारलं सगळं किसून घेतलं आहे मी. आणि कारलं करायच्या अगोदर, आपण कापायच्या अगोदर ना अर्धा तास साधा पाणी आणि थोडंसं एक चमचाभर मीठ टाकून अख्खे कारले पाण्यामध्ये भिजत ठेवली ना, वरची जे पण माती वगैरे काही डस असते ना ती पूर्ण निघून जाते. आता मी ह्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. किसून घेतल्यावरती किती पाणी सुटतं बघा कारल्याला. ह्याच्यामध्ये काला मीठ टाकून तुम्ही असंही ज्यूस म्हणून पिऊ शकता, कोणाला आवडत असेल तर. हे बघा, असं मी सगळं पाणी काढून घेतलं आहे त्याच्यामधलं. पाणी काढून घेतलं ना म्हणजे कडवटपणा कमी होतो त्यातला. बघा कसं कोरडं झालं ना. गॅस चालू करते, तवा ठेवला आहे, तवा तापून देणार आहे. तवा तापला की त्याच्यामध्ये कारल्याचं किस मी भाजून घेणार आहे. आता कारल्याचे किस हे करून पाणी काढून घेतलं आहे, ते ह्याच्यामध्ये असं थोडंसं भाजून घेणार आहे तव्यावरती. गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरतीच ठेवायचं. छान असं फ्राय होतो, त्याचा कडूपणा पण कमी होतो. ह्याच्यामध्ये जो पण एक्स्ट्राचा पाणी होता ना तो पूर्ण मी सुकवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये काढून घेते प्लेटमध्ये. मी पूर्ण कोरडं करून घेतलं आहे मी. ह्याच्यामध्ये ऑइल वगैरे काही टाकलं नाही आहे. कढई तापले, आता मी त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून घेतले.
ऑइल गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची जी चेचून घेतली होती मी खलबत्त्यामध्ये ती टाकून घेते. छान लालसर झालं आहे आता. आता ह्याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याचे पाने घेतले आणि कांदा चिरून घेतलेला तो टाकते. त्याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे. कांदा छान ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. कांदा छान फ्राय झाला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं हळद टाकणार आहे मी, थोडीशीच. मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये जे आपण हे कारल्याचं छान फ्राय करून घेतलं होतं ना तव्यावरती, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. मस्त भाजी लागते, कोणालाही कळणार नाही कारल्याची भाजी आहे, अगदी छान लागते, चवीलाही मस्त. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघितलं ना तर तुम्हाला कळेल, आणि एकदा करून पण बघा, खरंच खूप छान होते भाजी. न खाणारेसुद्धा आवडीने खातील. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते. घरी बनवा आणि मग मला मेसेज करून सांगा कशी झाली ती. फक्त 2 मिनटं मी हा असं पूर्ण झाकण नाही, थोडंसं असं इकडे ठेवणार आहे सगळं, पूर्ण झाकण नाही बंद करायचं, अर्धं उघडंच ठेवलं आहे मी. पूर्ण झाकण लावल्याने काय होईल, पाणी सुटेल, त्याच्यामुळे झाकण पूर्ण बंद नाही करून घ्यायचं. 5 मिनटं ठेवून देणार आहे मी, जास्त वेळ ठेवायची गरज नाही कारण आपण भाजून घेतलेली आहे. आता झाकण नाही मारणार आहे मी, अशीच उघडीच ठेवणार आहे. बारीक गॅसवरती छान अशी भाजू देणार आहे. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, मिक्स करत राहायचं. आता मी ह्याच्यामध्ये ओलं नारळ किसलेलं मी ह्याच्यावरती टाकणार आहे. खूप छान चव लागते याची. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, आवडत नसेल तर नाही टाकलात तरी काही हरकत नाही. खूप मस्त अशी भाजी होते याची. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. चला, झाली भाजी तयार आपली.